अहिल्यानगरमध्ये वकिलांवर जो भॅड हल्ला झाला त्या निषेधार्थ बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्रने याबाबत वकील वर्गानं समजवलं की आपण तीन तारखेला कोर्टाचं कामकाज स्थगित ठेवू त्यानंतर कोर्टासाठी किंवा न्यायव्यवस्था सुरळीत करण्यासाठी लाल फिप लावून जे आमच्या प्रत्येकाच्या आता फोटो लावलेली लाल फिप लावून निषेध करण्याचा ठरला त्याचं मुख्य कारण असं की भारताची जी घटना आहे या घटनेनुसार त्या घटनेतील कायद्यांचे सर्वसमावेशक कायद्याचं रक्षण करणारा किंवा न्याय मिळवून देणारा एक वर्ग म्हणून वकिलांकडे बघितला जातो हा वकील वर्ग न्यायाची व्यवस्था सांभाळण्याचं काम करतो देशामध्ये वकिलाशिवाय कोर्टामध्ये रिप्रेझेंट करणं कदापि शक्य होत नाही यदा कदाचित पर्सनल मॅटरमध्ये एखादा पर्सनल होऊ शकतो परंतु न्यायव्यवस्था सुरळीत जाण्यासाठी वकिलाची गरज ही अत्यंत मोलाची व महत्त्वाची आहे आता व कसाबसारख्या व्यक्तीला या देशामध्ये त्याला नाही म्हणून देण्यासाठी वकिलांनी त्याची केस घ्या घेणं भाग पडलं वकील पैशासाठीच केस घेतोय असं सर्वसामान्य तर म्हणणं असं पण असं कदापि नसतं कोर्टाकडून एखाद्या मॅटर लिगल एडमध्ये रेफर केलं जातं किंवा व्यवसाय टिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात परंतु सर्वसामान्य जनतेला याची काहीच कल्पना नसते की व वकीलवर्गाविरुद्ध तोष रोष त्यांच्यामध्ये राहतो की यांनी याची केस घेतली बलात्कार झालेली केस घेतली कोणाची केस घेतली बॉम्बस्फोट खटल्याची केस घेतली कसाबसारख्या व्यक्तीचे केस घेतल्यावर वकील वर्ग ज्यांनी केस घेतली त्यांच्याबरोबर तोषारे थोडेसे उडले गेले परंतु ते, ते पूर्णतः चुकीचे असतात आज हा जो काय वर्ग आहे हा घटनेतील कायद्याचे सगळे रक्षण करण्यासाठी आपल्या परीने प्रयत्न करत असतो परंतु त्याच्यावर जर बॅड लिहायला लागले तर ही न्यायव्यवस्था सुरळीत चालणं शक्य होणार नाही आणि न्यायव्यवस्था सुरळीत चालण्यासाठी वकिलाची खूप गरज आहे आणि त्याचं प्रोटेक्शन करणं खूप गरज आहे त्यामुळे ह्या घटनेचा निषेध आणि आमची बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राने याची दखल घेतली या अनुषंगाने महाराष्ट्र सरकारने त्याची दखल घेतली त्यामुळे तीन तारखेचं आमचं जे डाऊन वर्क होतं ते स्थगित होऊन लाल फीत लावून त्याचा निषेध आम्ही आज करतो आहे आणि या हक्कासाठी आमच्या हक्कासाठी महाराष्ट्र सरकारने तीन महिन्यात आम्ही या संदर्भात हिवाळी अधिवेशनात म्हणा किंवा पुढच्या तीन महिन्यामध्ये त्याची कारवाई करू असं आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे जर वकील वर्ग सेफ नाही झाला तर न्यायव्यवस्थासुद्धा सुद्धा सेफ राहणार नाही कोणी काहीही करू शकतं आणि अशा अनेक घटना घालेल्या त्यामुळे आम्ही तथा सर्व वकील वर्ग मागे सगळे वकील वर्ग वाडा वकील संघटना याचा निषेध करतो खरं पाहिलं तर आज कामापासून अलिप्त राहायचं असं ठरलेलं होतं आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलने आम्हाला सर्व वकील वर्गाला कळवलं होतं पण त्यानंतर शासनाने असं सांगितलं की ह्या तुमचे जे आहे मागणी आहे त्याची आम्ही दखल घेऊ आणि तुम्हाला असा कायदा पारित करून देऊ आणि म्हणून आम्ही आज या लाल फितात वापरून कामकाज करणार असं आमचं ठरलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही कामकाज करत आहोत